विद्यार्थी आणि शिक्षण विभागाच्या संबंधी प्रश्नांसाठी पोलादपूर पंचायत समितीच्या शिक्षण विभागाला यापूर्वी 46 पत्र पाठवून देखील शिक्षण विभागाचे प्रभारी गट शिक्षण अधिकारी यांनी वेळोवेळी दुर्लक्ष केल्याने पोलादपूर पंचायत समितीच्या शिक्षण विभागामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे मंगळवारी ठिय्या आंदोलन करण्यात आलं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पोलादपूर पंचायत समितीला 31 डिसेंबर 2024 रोजी विद्यार्थी आणि पालकांसोबत चर्चासत्रासाठी येणार असल्याचं पत्र देत सक्षम अधिकाऱ्यांनी या चर्चासत्रासाठी उपस्थित राहण्याची विनंती केली. मात्र रायगड जिल्हा परिषदेतून भोपळे आणि अन्य अधिकारी शिक्षण विभागातून येत असतानाच लोणेरे येथूनच ते महत्त्वाच्या कामानिमित्त अतितातडीनं जिल्हा परिषदेकडे परतले. यामुळे आक्रमक मनसेचे पदाधिकारी आक्रमक झाले आणि शिक्षण विभागात ठिय्या मांडला. या आंदोलनावेळी रायगड जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकारी पुनिता गुरव यांनी येत्या 17 जानेवारी रोजी संबंधित समस्या सोडवण्यासाठी उपस्थित राहण्यासाठी भेट देणार असल्याचं लेखी पत्र मनसे पदाधिकाऱ्यांना दिल्यामुळे आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलं. जुलै 2021च्या साखर सुतारवाडीतील दुर्घटनेत मृत 2 विद्यार्थिनींच्या शालेय सानुग्रह अनुदान आणि अन्य एक विद्यार्थी 7वी इयत्तेत शिकत असूनही नोंदी अभावी तिला 5वी इयत्तेत शिकण्यास सांगितल्याने त्रस्त पालकांनी मनसे पदाधिकाऱ्यांची भेट घेतल्यानंतर ठिय्या आंदोलनाच्या ठिकाणी विद्यार्थिनीस दाखला देण्यात आला असल्याने 2 प्रश्न मार्गी लागले असून अन्य प्रश्नांसाठी मनसे लढत राहणार असल्याचं मत मनसे तालुका अध्यक्ष दर्पण दरेकर यांनी व्यक्त केलं.
दिनांक 31/12/2024 रोजी आमचे सहकारी मनविसेचे तालुका अध्यक्ष ओमकार मोहिरे यांनी पोलादपूर शिक्षण विभागाकडे वारंवार निवेदने देऊन जनहिताचे असतील, विद्यार्थी हिताचे असतील आणि एकंदरीत शैक्षणिक व्यवस्थेबद्दल असतील, जवळपास 46 निवेदने देऊन सुद्धा कोणत्याही प्रकारची कार्यवाही होताना जेव्हा दिसली नाही, त्यावेळेस आम्ही पोलादपूर पंचायत समितीला एक रोखठोक चर्चा यासाठी वेळ मागितली होती आणि त्या चर्चेसाठी एक सक्षम अधिकारी जिल्हा परिषदकडून उपस्थित राहील अशी आशा होती. पण आजचं दुर्दैव सुद्धा असं आहे की अलिबागवरून पोलादपूर पंचायत समिती येथे एक सक्षम अधिकारी भोपळे नावाचे येत असताना त्यांना लोणेरेपासून परत माघारी बोलवण्यामध्ये आलं कुठल्या तरी प्रशासकीय कामकाजाच्या निमित्ताने आणि आजची ही चर्चा इथे कुठल्याही सक्षम अधिकाऱ्याविना सुरू करावी अशा प्रकारचं इथल्या प्रशासनाकडून आम्हाला कळवण्यात आलं की मुळात तालुक्यामधल्या जे विद्यार्थ्यांचे जे मूलभूत प्रश्न असतील आणि खूप संवेदनशील विषय आहेत आणि बरेचसे असे विषय आहेत की ज्याच्यावरती शैक्षणिक गुणवत्तेवरती जो वारंवार दुष्परिणाम होतोय, विद्यार्थ्यांच्या एकंदरीत शैक्षणिक आयुष्याशी जे खेळलं जात आहेत, अशा प्रश्नांना उत्तर देण्यासाठी जर सक्षम अधिकाऱ्यांना उपस्थित राहण्याचं जर त्यांना समज नसेल तर यावर एक विद्यार्थी चळवळीतून पुढे आलेला कार्यकर्ता म्हणून मला प्रचंड एक राग व्यक्त करावा असं इथं वाटतो.
पोलादपूर सारखा जो दुर्गम भाग आहे, इथल्या विद्यार्थ्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणीतून तो मार्ग काढत कुठेतरी शिकतोय आणि त्याच्या ज्या अडचणी वारंवार आम्ही निदर्शनामध्ये आणून जे ठेवलेलं आहोत त्याच्यावरती कुठल्या प्रकारचं प्रशासन जर लक्ष देणार नाही आणि इथे उपस्थित राहणं हे त्यांना संयुक्तिक सुद्धा वाटत नाही. इतकी जर त्यांना जर अनास्था असेल या शिक्षण विभागातल्या पदाधिकाऱ्यांना आणि जी बेजबाबदारपणे उत्तर दिली जातात की चौकशी करू, 46 निवेदनं देऊन सुद्धा आज जर ऐकावं लागत ही चौकशी करू, तर यापेक्षा दुर्दैव मला दुसरं काय वाटत नाही. आज महाराष्ट्र राज्यामध्ये गतिमान सरकार आहे, अशी वर्गणा केल्या जाते की खूप गतिमान सरकार आहे. आज महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब शिक्षण विभागाचे मंत्री आहेत. त्यांना मला एक प्रश्न आहे की साहेब, या रायगड जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाची चौकशी आपल्याकडून झाली पाहिजे. प्रचंड अनागोंदी कारभार आहेत आणि आपल्यासारख्या कार्यक्षम मंत्र्याला याच्यामुळे डाग लागू शकतो. तुम्ही खूप कार्यक्षम आहात, त्याची चूक आम्हाला तुमच्या कार्यातून दिसली पाहिजे आणि ती जर दिसत नसेल तर त्याला वाचा फोडण्याचं काम महाराष्ट्र नवनिर्माण सेना या आधीही करत आले, या पुढे करत राहील.
मनसे व मनविसेच्या माध्यमातून आपण जो मनविसेकडून पाठपुरावा केलेला होता विविध निवेदनांचा, त्याला कोणताही प्रतिसाद शिक्षण विभागाकडून न मिळाल्यानं आपण आज 31 तारखेला एक रोखठोक चर्चेचं पत्र शिक्षण विभागाला दिलेलं आणि तसं संबंधित पत्र आपण जिल्हा परिषदेचे शिक्षण अधिकारी आहेत प्राथमिकचे, त्यांनाही कळवलेलं की या ठिकाणी आमच्या शिक्षण अधिकाऱ्यांच्या गटशिक्षण अधिकाऱ्यांच्या संदर्भातील तक्रारी असल्यामुळे आपण या ठिकाणी एक सक्षम निर्णायक असा अधिकारी आपल्याकडून उपलब्ध करावा. आज सकाळी जेव्हा आम्ही या ठिकाणी आलो तेव्हा या ठिकाणी कोणतीही व्यवस्था केली नव्हती आणि संबंधित अधिकारी या ठिकाणी आलेले नसल्याचे समजलं. तत्कालीन गटशिक्षण अधिकाऱ्यांच्या संदर्भातल्याच तक्रारी असल्यामुळे आम्ही त्यांच्याकडे त्या कुठल्याही तक्रारी मांडल्या नाहीत. संबंधित BDO madam या ठिकाणी उपस्थित राहिल्यावरती आपण एक पालक होते या ठिकाणी, त्यांच्या मुलीला आज मराठी शाळा ZP शाळेमध्ये त्यांचं ऍडमिशन केलेलं, तिला पटावर होती, हजेरी लागत होती, तिला गणवेश मिळत होते, तिला शाळेचा पोषण आहार मिळत होता, पण तिचं ऍडमिशन झालेलं नव्हतं. तिला त्या संबंधित शाळेतून तुला पुन्हा पाचवीतच बसायला लागेल असं सांगण्यात येतं. संबंधित जी मुलगी आहे ती सातवीत बसण्याच्या पात्रतेची होती. तो एक विषय होता, त्याचा आज आपल्याला.